नाव सांगा तुमचं.
माझं नाव राजेश बाळकृष्ण चव्हाण. ही माझी आई आहे विमल बाळकृष्ण चव्हाण.
हां.
आमची ही प्रॉपर्टी <clears throat> हे आणि ते वावर एक आहे. हे दोन्ही वावर आमच्या म्हणजे वाटणीला आलेले आहेत.
टोटल किती क्षेत्र आहे?
टोटल क्षेत्र ही सत्तावीस गुंठ्याचं वैयक्तिक बाळकृष्ण ज्योतिराम चव्हाण यांच्या नावावर आहे हे क्षेत्र सत्तावीस गुंठ्याचं.
हां.
आणि दुसरं जे एकत्र आहे म्हणजे सगळ्यात मिळून सामायिक क्षेत्र म्हणजे दो जेवढे आहेत आमच्या इथं, त्यात कुंभार असू द्या किंवा चव्हाण असू द्या किंवा अजून कोण
हं.
कुंभार कुंभार कुंभार
हां दो कोकरे असू द्या, हे सगळ्यांनी मिळून एकोणसाठ गुंठ्याचं ते क्षेत्र आहे. तो तो गट नंबर आहे चारशे एकोणपन्नासचा चौदा आणि ह्यो गट आहे माझा बाळकृष्ण ज्योतिराम चव्हाण यांचा गट जो आहे तो आहे चारशे एकोणपन्नासचा आठ.
आणि
ह्या दोन्ही पण दोन्ही चौदाचा आणि आठचा दस्त मारून घेतलेला आहे.
तर दस्त कोणी मारून घेतलाय?
दस्त कोणी मारून घेतला? हे कसं आहे, पहिलं कुळ कायद्यानं आम्हाला जमीन भेटलेली होती.
बर.
ह्याच्यात कसं आहे, पोकळ नाव वैभव लक्ष्मणगिरी गोसावी हे पोकळ नाव लावलं गेलं आहे दोन हजार चारला.
हं.
आणि त्याच्यानंतर कसं आहे, ते पोकळ लावल्यानंतर ते वर रेषेच्या वर ते आम्ही रेषेच्या खाली असं नाव पहिल्यापासून लागलं होतं. आणि त्यांनी त्यांनी वैयक्तिक आता जे ऑनलाईन झालं दोन हजार सतराला दोन हजार सतराला जे ऑनलाईन झालं त्याच्यात त्यांनी ऑनलाईनमध्ये हस्तक्षेप केला आणि <clears throat> जो आपला लेखी सातबारा येतो हस्तलिखित, त्याचं आमच्या वडिलांचं नाव बाळकृष्ण ज्योतिराम चव्हाण यांचं नाव उडवून परस्पर जे वर म्हणजे ऑनलाईनला ज्यांचं नाव त्यांनी घेतलं, आमचं नावच एकदम म्हणजे आमचं दस म्हणजे हेच उडवून टाकलं ना सातबारा हे लक्ष्मण वैभव लक्ष्मणगिरी गोसावी यांनी उडवून टाकलं आमचं नाव.
ते कोणी उडवून टाकलं? बर.
त्यांना कुळमुखत्यार करून जे वाघ आहेत वावर हिराचे निवृत्ती वाघ असं काहीतरी त्यांचं नाव आहे, दत्तात्रय निवृत्ती वाघ यांचं नाव त्यांचं नाव आहे.
हं.
तर त्यांनी परस्पर त्यांचं ते म्हणजे कसं वैभव लक्ष्मणगिरी गोसावी यांनी त्यांना कुलमुखत्यारपणे करून दिलं. हे कुठल्या गटाचं चारशे एकोणपन्नासचा आठ, चारशे एकोणपन्नासचा चौदा, चारशे एकोणपन्नासचा चार, चारशे एकोणपन्नासचा पाच आणि चारशे एकोणपन्नासचा नऊ असे ह्यांनी त्याचं कुलमुखत्यार पाच गटाचं करून घेतलेलं आहे. आणि त्यांनी क्षेत्र त्यांचं लावूनच घेतलेलं आहे, म्हणजे ज्याचे त्याचे ऑनलाईन करून त्यांनी त्यांनी लावून घेतलेलं आहे क्षेत्र.
तलाठी तलाट्यानं
आम्ही तलाट्यांनी सगळं हे म्हणजे आपस म्हणून मिळून सगळं हे केलेला खेळ आहे.
आता जे तुम्ही क्षेत्र सांगितलं का नाही, ते क्षेत्र नेमकं आता म्हणजे अं, आता त्यांच्या नावावर आहे तुम्ही असं म्हणताय, पण आधीपासून हे कोणाच्या नावावर आहे?
हो हो हे पहिलं आमच्या नावावर होते,
आधीपासून जे ते मालक आहेत ना आमच्याच नावावर जे
हां.
पहिल्यापासून आमच्या आज्यांच्या नावावर होतं ते.
हं.
हे.
आता आता आमच्या पहिल्यापासून आमच्या नावावर होतं का आणि आता नंतर जे आहे ना ते वैभवगिरी गोसावीच्या नावावर तलाठी आणि सर्कल परत तहसीलदार मॅडम यांनी ते हस्तक्षेप करून ते हे केलेलं आहे. आणि कोतवाल सचिन वाघमारे मारे मोडे त्यांनी हे सगळं हे करून संगनमताने आपलं ऑनलाईनच्या उतार्यात घोळ करून हे सगळं क्षेत्र आहे ना आमचं दस्त करून विकलेलं आहे.
ते विकलं कुणाला?
हे आकाश बाळासाहेब गोडसे यांना.
त्यांना विकलं.
हा,
आणि दत्तात्रय निवृत्ती वाघ, आता तुम्ही नाव सांगितलं मगाशी, त्यांचा काय विषय?
ते दत्तात्रय निवृत्त ऐका, दत्तात्रय निवृत्ती वाघ यांना आहे ना यांनी संगनमताने तलाठी व सर्कल हे तहसीलदार यांच्या संगनमताने यांनी करून या कुलमुखत्यार कर वैभवगिरी गोसावी यांनी ह्यात सगळ्यांनी मिळून सगळं कुलमुखत्यार वाघांना करून दिलेलं आहे.
त्यांचं त्यांनी कुळ
पण वैभव जे गोसावींचं नाव घेतलं तुम्ही, त्यांचं ह्यात क्षेत्र आहे का?
हा, वैभव नाही, क्षेत्र नाही.
क्षेत्रच नाही ना त्यांना, क्षेत्र नाही, पोकळ नाव लावून घेतले.
यांनी यांनी आहे ना दोन हजार चार ला कुठनं उच्च न्यायालयाचा निकाल आहे असं म्हणून तलाट्याला पैसे दाबून हे दोन हजार चार ला नाव लावून घेतलेलं आहे.
दोन हजार चारला
तलाट्याचं नाव काय त्या?
तुकाराम बादुले म्हणून.
तलाठी.
हा, त्यावेळेचे तलाठी होते तुकाराम बादुले, त्यांच्या हस्ताक्षराने त्याची नोंद वडलेली.
हां,
त्याच्या अगोदर त्यांचं नावच नव्हतं.
नाव नव्हतं, दोन हजार तीन पर्यंत त्यांचं नाव नव्हतं.
पहिलं नाव नव्हतं, परत नाव लागलं. हा पोकळ नाव लावलं आणि आ- असं काय काय.
आणि आम्हाला बत्तीस एम सर्टिफिकेट दो एकोणीसशे चौसष्ट साली भेटलेलं आहे.
तुम्हाला
हा, मालकी हक्काचा द आमचा तो दस्त करून दो एकोणीसशे चौसष्ट साली आम्हाला ते भेटलेलं आहे,
हो हो सगळ्यांचे.
मिळालेलंच आहे.
मिळालेलं आहे.
म्हणजे ते तुम्हाला मिळालं असताना मग त्यांनी विकलं कसं काय?
हे आम्हाला भेटलेलं दोन हजार चार ला त्यांनी उच्च न्यायालयाला असं हे बोलून त्याचं नाव चढवून घेतलं वैभवगिरी गोसाव्यात.
पोकळ नाव
म्हणजे उच्च न्यायालयाचा निकाल आहे असं त्यांनी सांगितलं, पण खरोखर आहे का तसं काय?
हा, घेतलं, पण त्याच्यात त्या फेरफार
नाही, तसं तसं अंमलात नाही. त्यांनी दाखवू दे ना आम्हाला तसं आहे म्हणून.
त्याचं नाही ना, त्याचं फेरफार मध्ये फक्त काय लिहिलंय, उल्लेख केलाय की रेषेच्या वरती वैभवगिरी गोसावी आणि जो कुळानं मालक आहे त्यांना खाली सगळ्यांच्या खाली रेषेच्या खाली.
उल्लेख केलाय रेषेच्या खाली.
पण जे उच्च न्यायालयाचा निकाल आहे किंवा आदेश आहे तुम्ही असं म्हणताय, त्यांनी तुम्हाला असं सांगितलं, त्याचा काय कागदोपत्री पुरावा वगैरे काय आहे का?
हा, काही सुद्धा नाही. आम्ही सगळे फेरफार काढले, त्याचं सगळे काढले, फक्त त्याच्यावर फक्त असं कंसात लिहिलंय की उच्च न्याय हायकोर्टाचा निकाल,
फेरफारवरच तेवढं आहे ते,
पण संदर्भ वगैरे त्याचा काय जोडलाय का
काही
काय नाही, काही
त्याच्यासोबत?
सुद्धा नाही.
सुद्धा नाही.
तुम्हाला त्यांनी काय कागद दाखवली का?
हा,
एकीकडे
तुम्हाला त्यांनी काय कागद दाखवली का तशी?
कुणी नाही, काय कागद नाही, कुणी नाही दाखल.
काय नाही ना, दाखवलीच नाहीत ना ते. त्यांनी ते फेरफार
मग तुम्ही काय पत्रव्यवहार वगैरे केला का प्रशासनाला ह्या संदर्भात?
या वेळे आम्ही त्यावेळेस ज्या वेळेस तत्कालीन तलाठी होते बादोले अण्णासाहेब, त्यावेळी आमच्यातली सगळेजण विचारायला गेले होते तुम्ही हे नाव कसं जडलं.
हम्म.
तर त्यावेळी त्यांनी आम्हाला असं सांगितलं की की बादोले बादोले अण्णासाहेबांनी की त्यावेळी म्हणले की हे वर्ण उच्च न्यायालयानं हायकोर्टानं निकाल दिलाय म्हणून आम्ही ही नोंद धरली.
रेषेच्या वरती.
आणि त्यावेळेस तहसीलदार वगैरे कोण होतं?
त्यावेळेचे तहसीलदार आता आठवत नाही आम्हाला.
हा
त्यावेळेस त्यावेळी फक्त तलाठी कोण होते ते आम्हाला आठवते.
ओके. आणि सर्कल वगैरे त्यात होते का?
सर्कल पिन आहे ना, सर्कल आणि तलाठी यांच्या यांनीच ते संगनमताने पैसे घेऊनच ही नोंद केलेली
सर्कल मग सहीच असणार ना, संगनमताने सगळं केलेलं आहे
बर, म्हणजे हे नोंद चुकीच्या पद्धतीने झाली असं म्हणणं
चुकीच्या पद्धतीने, खूप चुकीच्या पद्धतीने.
आहे, चुकीच्या पद्धतीने झाले. आणि सदर आता आमच्या या बंधुराजाचं आणि आमचं क्षेत्र फक्त आम्ही खालच्या जातीचं असल्या कारणानं फक्त आमचं दस्त करून घेतलेला आहे,
आहे. दस्त तुम्ही स्वतः नाही करून दिला.
कशाला दिलाय करून?
नाही दिलेलं.
आमच्या सही का काय?
आम्ही कोणच आहे, आम्हाला नोटीस नाही किंवा हे नाही,
वडील वडील दोन हजार सोळाला एक्सपायर झालेत, कोण दस्त करणार?
हम्म. ते क्षेत्र कोणाच्या नावावर आहे?
त्याचं वय वडिलांच्या
वडिलांच्या?
वडिलांच्याच नाही.
नावावर आहे, अजून पण वडिलांच्याच नावावर आहे.
अजून पण. आणि अं, हा दस्त कधी झाला आहे?
दस्त झालाय दोन हजार चोवीस ला, गेल्या वर्षी.
म्हणजे अं, गेल्या वर्षी.
हस्तलिखितलं वडिलांचं नाव होतं ते बॉस करायचं साहेब.
व सदरची जमीन ही बाळकृष्ण ज्योतिराम चव्हाण यांचीच होती. दोन हजार सोळा पर्यंत त्यांचे नाव हस्तलिखितला आहे.
हम्म.
जेव्हा ऑनलाईन दोन हजार सतराला झालं तेव्हा त्यांचं नाव म्हणजे उडवलेलं आहे ते, म्हणजे तिथून डायरेक्टच ऑनलाईनमध्ये त्यांचं नाव वर राहिलं, त्याच्यामुळे त्यांनी ती आतक्षेपमध्ये त्यांनी ती हे केला दस्त करून.
ते उडवल्याचं तुम्हाला कसं काय कळलं?
हे मला कळालं कधी, आत्ता दोन हजार पंचवीस साली कळालं.
हां.
त्याच्या अगोदर दोन हजार तेवीसला जेव्हा मी जेव्हा जे म्हणजे थोडक्यात कसं मी दोन हजार सोळा नंतर वडील वारल्यानंतर मी जे वारस नोंदीसाठी गेलो, त्याची कागदपत्र घेऊन गेल्यानंतर ते म्हणजे म्हणजे सगळ्यांची मी नावं जिथले तिथे लावलेली होती. त्याच्यानंतर ते म्हणले काय बाबांनो ह्याला बहिणी पण लागतील सह्यांना. आता बहिणी सह्याला म्हणजे बहिणी येऊ शकत नव्हत्या, म्हणजे कसं मुंबईला आहेत त्या, कोणाचं काय म्हणजे एकदम जुळत नव्हतं, त्यामुळे ते त्यात राहिलं तसंच राहिलं, करू करू करू.
हम्म.
ह्याच्यानंतर मी दोन हजार तेवीसला गेलो की बाबा हे असं असं माझं करायचं आहे, वारस नोंद आणि एकशे पंचावन्नची दुरुस्ती, एकशे पंचावन्नची दुरुस्ती करायची म्हणजे म्हणून ते दिलेले मी डॉ डॉक्युमेंट होते. तर मला तलाठी काय म्हणले की सदरचे तलाठी म्हणले की बाबा हे मी कागदपत्र सादर केले की मी <clears throat> मला सांगितलं मी सांगितलं की मला हे बारनिशी टाकायचं आहे, पोच म्हणून घ्यायची आहे मला, ह्याच्यावर तुमची सही द्या आणि तुम्ही ते करा. तर ते काय म्हणले मला सदरची सही मीच करणार आहे, ह्याला सगळी परवानगी मीच देणार आहे, <clears throat> सगळी परवानगी मीच देणार आहे. आणि ते तलाठी अभय शिंदे होते, त्यांनी मला सांगितलं की मी हेच सगळे मी ही मीच ही करणार आहे.
ते तलाठी कोण होते? हम्म.
आणि मग कसं केलं की त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्हाला काय ह्याच्यातलं कळत नाही, कागदपत्री काही कळत नाहीये मला, मी म्हणजे शिक शिकून सुद्धा अडाणी आहे थोडक्यात तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे काहीच कळत नाही.
हम्म.
हे कसं माझा भोळापणाचा हे फायदा घेतलेला आहे की बाबा तुम्ही सांगितलं बाबा जावा मी करतो, मी त्या हिशोबानं गेलो गप निघून. त्याच्यानंतर परत त्यांना वारंवार विचारलं, परत त्याच्यानंतर मला सचिन वाघमारे भेटले, ते म्हणले कागदपत्र मला द्या, मी त्यांना बी सादर केली कागदपत्र. त्याच्यानंतर <clears throat> आत्ता जेव्हा दोन हजार प पंधरा चौदाला चौदाला जेव्हा त्यांनी मला सांगितलं की बाबा हे आमच्याच्यानं होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. तेव्हा मी पंधराला जेव्हा ऑनलाईन सोमवारचा जेव्हा काढला तेव्हा
पंधराला काढलं की पंचवीसला?
म्हणजे पंधरा तारखेला काढला दोन पंचवीसला, तेव्हा मला कळालं की बाबा नाही हे सदरचं नाव आकाश बाळासाहेब गोडसे यांच्या नावावर निघतोय ते गट चारशे एकोणपन्नासचा आठ आणि चारशे एकोणपन्नासचा चौदा हे दोन्हीचे सुद्धा ह्यांनी दस्त मारून घेतलेले आहेत.
हा हा. हम्म. हम्म. ह्या संदर्भात तुम्ही तक्रार केली का दुसरीकडे कुठं?
कुठं तक्रार आता हेच की आता परत आम्ही तहसीलदारला यांना सगळ्यांना विचारलेलं आहे काय झालं काय नाही, तर ते परत आबा यांनाकडे मी गेलेलो पहिल्यांदा, हे असं का झालं, माझे वडील एक्सपायर झालेत.
मग त तहसीलदारांना विचारल्यानंतर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही तहसीलदारकडे नंतर गेलोय मी, पण आबा यांनाच पहिल्यांदा गेलो ना, जेव्हा मी काढला उतारा काढला तेव्हा आबा यांनाकडे गेलो मी, कारण आता ते सर्कल आहेत.
हां. हां.
त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना मी विचारलं की बाबा हे काय झालं हे नक्की, तुमच्याकडे मी कागद दिलेली होती तेव्हा तरी सुद्धा तुमच्या म्हणजे म्हणजे ते दिल्यानंतर ही बघा आता काय झालंय म्हटलं, तर ते मी बघतोय ना, तर त्यांनी पण तिथनंच सांगितलं त्यांनी ह्यो फेरफार काढ तो फेरफार काढ, कुठल्या फेरफारानं झालं हे असं त्यांनी सांगितलं. त्यांनी त्यात नाव बघितलं, डो ढोले अण्णा साहेबांचं एक नाव आहे त्याच्यात आणि नाळे साहेबांचं एक आहे, म्हणजे फेरफार ते नोंद बिंद सगळं वाढायसाठी मंजूर करायला ते सगळं काय करायला ते त्यांची नाव आहे त्याच्यात
नोंद व मंजूर करायला
हम्म.
असं.
आणि मग त्या
डोले अण्णांनीच अं, म- मंजूर केलेलं आहे.
तहसील
अं, डोले अण्णा आणि नाळे तलाठी या दोघांनी म- मंजूर केलेली आहे the- the- दत्ताची नोंद आणि मंजूर केले.
फेरफार त्यांनीच ते म्हणजे पडले त्यांच्या फेरफारवर त्यांच्याच सह्या आहेत सगळ्या.
आणि दुसरी नोंद अं, तलाठी त्यावेळी पण डोलेच होते, सर्कल आता जे अभय शिंदे होते त्यांनी बोजा चढवलाय बँकेत
आणि शिवकृपेचा बोजा चढवला आहे एक कोटी शहाण्णव लाख रुपये
कोटी शहाण्णव लाख रुपये.
ह्या जमिनीवर.
ह्या जमिनीवर दोन म्हणजे चारशे एकोणपन्नासचा आठ, चारशे एकोणपन्नासचा चौदा आणि बाकीचे काय त्यांच्या अजून काय क्षेत्र त्यांनी जोडले हे काय आपण माहित नाही,
हो, दोन
हम्म.
पण आमच्या तरी क्षेत्रावर दिसतोय बोजा.
एक कोटी शहाण्णव लाख रुपयाचा.
मग ह्या संदर्भात तुम्ही तलाट्यानंतर प्रांत ते तहसीलदार मॅडमना काय विचारलं
तहसीलदारांना भेटलो आम्ही,
आम्ही भेटलो, वारंवार भेटलो, तीन चार दिवस आम्हाला करू घेऊ आपण, तुमचं काय जाणार नाही असं म्हणून आम्हाला चार पाच दिवस असं ह्याच्यावर ठेवलं.
पण आम्हाला काय म्हणजे
का? कोणी ठेवलं ते?
अं, प- पहिलं आम्ही भेटलो त त- अभय शिंदेना, दुसऱ्यांदा परत आम्ही भेटलो त तहसीलदारला आणि तिसऱ्यांदा आम्ही प्रांत मॅडमला भेटलो.
हम्म.
प्रांत मॅडमनी पण सरळ सांगितलं ह्यांच्याकडे बत्तीस एम सर्टिफिकेट आहे म्हणल्यावर ह्यांना हे मालकी जागा असं कसं ग- जाईल.
हे मालकीच आहे.
आणि त्यानंतर परत आम्ही दोन तीन दिवसांनी परत गेलो तर जरा उडवाउडवीची उत्तरं भेटायला लागली. मग सदर आम्ही सगळ्यांनी एकमताने होऊन आम्ही पोलीस पोलीस कंप्लेंट केली.
नाही नाही अगोदर मंत्री महोदयांकडे गेलो.
मंत्री जयकुमार गोरे भाऊंकडे गेलो आणि जय गो कुमार गोरे भाऊंकडे गेल्यानंतर हे सगळं सदरचं प्रकरण दाखवल्यानंतर जयकुमार गोरे भाऊंनी आम्हाला सरळ मार्गदर्शन केलं.
हम्म.
त्या सरळ म्हणले ह्यांना यांच्यावर एफ आय आर दाखल करा. त्यावेळेस स्वतः जयकुमार गोरे भाऊंनी सोनवणे साहेब आपले पी आय आहेत ना, त्यांना फोन केला की सदरचे हे प्रकरणात जातीनिशी लक्ष घाला आणि त्या प्रकरणावर लक्षालगेच ऍक्शन घ्या. तेव्हा सोनवणे साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर सोनवणे साहेबांनी लगेच त्याच्यावर ऍक्शन घ्यायला सुरुवात केली. पहिलं डी एस पीला फोन केला, आय जीला फोन केला, त्यांना सगळ्यांना सगळ्यांना विचारून त्यांनी ते प्रकरण आमचं केसचं नोंद करून घेतलं.
पण तुम्हाला अं, प्रांत तहसीलदारांकडे गेल्यानंतर ओढाओढीची उत्तर कोण दिली?
हा पहिलं दिले प्रांत मॅडमने, पहिल्या अगोदर पहिल्या दिवशी म्हणले ओके होईल म्हणून काळजी करू नका म्हणून, आणि नंतर परत उडवाउडीची उत्तरं दुसऱ्या दिवशी भेटले, प्रा प्रांत मॅडमनीच दिलेत.
हं. कोणी त्यांनीच दिली? म्हणजे त्यावेळेस काय म्हणल्या त्या?
त्या म्हणल्या ते बघा तुमच्या तुमच्या लेवलला तुम्ही
ते दाखल करा म्हणले, काय करा, <clears throat> अपील करा,
अपील करा आणि त्याच्यानंतर मी बघेन मग.
हं.
त्याच्यानंतर बघते म्हणले मी काय कागदपत्र होईल ते,
होय का?
हो,
अपील करा म्हणले.
आता तुमची मागणी नेमकी काय आहे?
आमची मग आम्हाला आमची आम्हाला मार आहे यावं.
आता मागणी म्हणजे आमचं क्षेत्र आमच्या नावावर परत व्हावं.
आम्ही आमच्या आज्या पंजापासून आम्ही हे कसतोय आणि आता सुद्धा आम्ही स्वतः कसतोय आणि तरी सुद्धा हे आमच्यावर हे करतात. सदरचं प्रकरण हे लय चिघळत चालल्यानंतर मग आम्ही जयकुमार गोरेभाऊंकडे गेलो.
हं, हं.
आम्ही येत होतो म्हणजे येतोयच अजून पण. जेव्हा मला मी इकडे आलो तेव्हा आकाश बाळासाहेब गोडसे हे मला रस्त्यावर भेटले आणि ते म्हणले इकडे यायचं नाही, तुझा काय इकडे संबंध नाही, हे क्षेत्र मी घेतलंय आणि तुझं घेतलंय ते घेतलंय, पुढचं एकवीस म्हणजे सगळं मिळून एकवीस एकरचा हे डाग आहे, तर ते मी सगळ्याच्या सगळे घेणार आहे म्हणून सांगितलं मला. आणि मला शिव्या गाळी केले त्यानं.
तुम्ही काय सांगाल?
त्यावेळेस साक्षीला महादेव
हो, ह्या दोघांची बातचीत अशी चालली असता का आवाज येतोय म्हणून मी गेलो तर तो ह्यांना म्हणत होता इकडे याची तुझी काय कारण, हे क्षेत्र मी घेतलेलं आहे
हं.
असं म्हणला. आणि म- वरून म्हणला की हा एकवीस एकवीस एकर मी सगळं घेणार आहे असा म्हणून तिथून निघून गेला तो.
बर.
निघून गेला म्हणजे इकडे खाली गेला निघून, हा खाली गेला निघून.
इकडे गेलाच ते. पण तो रस्त्यानेच वाघन दोघ जणी होते, फेरफटका मारून गेले रस्त्याने.
वाघ कोण?
दत्तात्रय वाघ.
दत्तात्रय ज्याच्याकडून कुलमुखत्यार करून घेतले ते.
हम्म.
हा असणारा जो चारशे एकोणपन्नासचा टोटल जो गट आहे ना, त्यामुळे चारशे एकोणपन्नास नऊ, चारशे एकोणपन्नास आठ, चारशे एकोणपन्नास चौदा आणि चारशे एकोणपन्नास चार, चारशे चारशे एकोणपन्नास पाच ह्या टोटलची ऑर्डर एक भोगवटा वर्गाची एक व्हावी अशी ऑर्डर मान्य तहसीलदार मॅडमनी दिलेली आहे.
बस.
पण त्याच्या अगोदर त्यांनी अवलोकन करायला पाहिजे होतं की हस्तलिखित सातबारा आणि ऑनलाईन सातबारा हा व्हेरीफाय करायला पाहिजे होता. हस्तलिखित सातबारामध्ये ज्यांची नाव आहेत त्याची ऑनलाईन सातबारामध्ये नावच नाही आहे. ज्याचं नाव नाही आहे त्या लोकांचा विचारच केला गेला नाही, त्यांना कुठलीच नोटीस मिळाली नाही. आणि ज्यांच्या नावाने भोगवटा वर्गची एक ऑर्डर निघाली आहे, वैभव लक्ष्मण गिरी गोसावी <clears throat> ज्यांच्या नावाने निघाली, त्या त्यांनी त्याचा फायदा घेऊन परस्पर दस्त मारले आणि त्या दस्ताची नोंदणी पण झाली, त्याच्यावर बोजा पण झाला. मग हा एक प्रकारचा अन्याय झाला आहे शेतकऱ्यांवर. ह्याची ज ह्याची ह्याची तीव्र दखल घ्यायला पाहिजे अशी आमची सर्व शेतकऱ्यांकडनं एक विनंती आहे करून.
विनंती आहे.
हम्म.
माझं नाव संतोष शिवाजी गोडसे. चारशे एकोणपन्नासचा पाच हा माझा गट आहे.
माझं म्हणजे मी तर भोगवटा वर्गाला काय कागद दिली नाही ते, किंवा मी काय असं सांगितलं नाही माझा भोगवटा वर्ग एक करायचा. माझा भोगवटा वर्ग मनानं ज्यांनी केलेला आहे.
नोटीस लेटर नाही, नोटीस नाही,
मला नोटीस नाही, लेटर नाही, मी कशाला पैसे भरले नाही ते भोगवटा एक करायसाठी.
परस्पर भोगत करून
आणि परस्पर माझं हे भोगवटा वर्ग करून माझं ऑनलाईन तर नाव म्हणजे त्या गे- वैभवगिरी गोसावी ह्याच दिसतंय एकसठ एकसठ आर, आणि माझं नावच दिसणार त्यात.
क्षेत्र
आणि तलाट्याकडे गेलो
आणि तलाट्याकडे गेलो की तलाठी म्हणतो आहे तुमचं अजून होयाच आहे, आणि त्याला हस्तलिखित आहे, परत तलाट्याच्या ह्याच्यातलं काढलं की त्यात धावतोय तुम्हाला माझं नाव आहे ते, आणि ऑनलाईनला गेलो की नावच नाही.
पण ऑनलाईन
आणि माझ्या भोगटा एक केलेला आहे ते सांग
आणि माझा भोगवटा एक त्यांनी म्हणजे कसा केला हीच मला काय कळण झालंय.
नोटीस नाही काय.
तहसीलदार मॅडम.
अं, मला नोटीस नाही किंवा काय नाही. तर आता ही मी विचारलं तर म्हणलं तुमचा झाला आता आम्ही कमी करून घेतो भोगवटा वर्ग, कसा झाला काय कळण झालंय, चुकून झालं असेल म्हणते ती.
सदरची केस मी तहसीलदार मॅडम बाई माने यांच्याकडं केली होती. सदरची केस मी प्रांताकडून अंशतः मान्यता मंजूर करून आणली होती. त्यावेळी हेमंत दीक्षित हे तिथं एकशे पंचावन्नच्या दुरुस्ती टेबलला होते. त्यावेळी ते हेमंत दीक्षित म्हणले मी सगळं तुम्हाला काम करून देतो, तुम्हाला इतके इतकं पेमेंट तुम्हाला द्यायला लागेल. त्यामुळे मी त्यांना तेवढे पेमेंट दोन लाख रुपये दिलेले आहेत. तर तरी सुद्धा माझं काम आज तागायत करून दिलेलं नाही, कारण की वैभवगिरी गोसावीचं नाव तत्कालीन त्यावेळेचे तहसीलदार होते आणि नाळे सर्कल होते, त्यांनी अहवाल सुद्धा मला दिलेला आहे लिहून की तुमचं तिथं पोकळ नाव आहे म्हणून वैभवगिरी गोसाव्याचं. आणि तो अहवाल घेऊन मी मला तहसीलदारांना आदेश बिन त्यावेळी जमदाडे साहेब म्हणून होते काहीतरी वाटतं तहसीलदार, त्यांनी ते करून दिलं होतं. त्याच्यानंतर परत त्याच सर्कलनं मी त्यांना पाच हजार रुपये नाही दिल्या कारणानं नाळे यांना, त्या कारणानं त्यांनी माझी नोंद परत कॅन्सल केली. मग परत मी प्रांत ऑफिसला परत त्यावेळी सूर्यवंशी साहेब होते त्यांच्याकडं हे केलं. तेव्हा मी हेमंत दीक्षित नायब तहसीलदार म्हणून तिथं कामाला होते. ते म्हणले मी सगळं करून देतो. त्यावेळी त्यांनी एक लाख रुपये माझ्याकडून घेतलेले, एक लाख पहिले घेतले आणि हे तहसीलदारकडे करून घ्यायला एक लाख, असे दोन लाख रुपये मी त्यावेळी हेमंत दीक्षितला दिलेले आहेत. आणि नाळे अण्णाला पाच हजार रुपये नाही दिल्यामुळे त्यांनी माझी नोंद कॅन्सल केलेली.
त्याचा पुरावा आहे.
ह्याचा पुरावा सुद्धा माझ्याकडं आहेत. माझ्याबरोबर पैसे देताना येणारी माणसं आणि त्यांचा व्हिडिओ रेकॉर्डिंग कॉल सुद्धा माझ्याकडं आहे की मी पैसे त्यांनी मा मागताना माझ्याकडं माझे पैसे घेताना माझ्याबरोबर अनिल पत्रकार अनिल गोडसे हे स्वतः त्यांच्या हाताने त्यांना पैसे दिलेले आहेत.